कल्पना करा, तुम्ही सकाळी उठता, मोबाईलवर बँकेचा एक नोटिफिकेशन आहे, तुमच्या खात्यात नवीन रक्कम जमा झाली. तेवढं पाहायला फोन उघडता आणि समोर आकडा आहे इतका मोठा. हा आकडा पाहिल्यावर डोळे विस्फारले गेले असतील, श्वास रोखला गेला असेल किंवा तो आकडा वाचताच आला नसेल. पण ही गोष्ट आहे दीपकची, एक साधा तरुण, पण एका रात्रीत अंबानीपेक्षा श्रीमंत ठरलेला. पण थोडं थांबा, ही संपत्ती स्वर्गातून आलेली नव्हती आणि तिच्या मागे होतं एक धक्कादायक सत्य. उत्तर प्रदेशच्या नोएडामधला एक तरुण दीपक, त्याची मध्यमवर्गीय परिस्थिती. आईचं निधन 2 महिन्यांपूर्वी झालेलं. आईच्या नावानं कोटक बँकेमध्ये एक खातं होतं, जो खातं दीपक पाहत होता. त्याच्या रोजच्या जगण्यात काहीच विशेष नव्हतं. पण 3 ऑगस्टच्या रात्री एक मेसेज त्याच्या मोबाईलवर आला, तुमच्या खात्यात रक्कम जमा झाली. ती रक्कम होती मोजताही येणार नाही इतकी मोठी. तुम्ही म्हणाल म्हणजे तरी किती, तर ती रक्कम होती एवढी मोठी. इतकी मोठी ही रक्कम पाहून दीपकला काही समजेनासं झालं. हा आकडा आहे का, त्यात किती शून्य आहेत, त्याचा अर्थ तरी काय, हे सगळंच खरं झालं आहे की नाही हे तपासण्यासाठी तो आपल्या काही मित्रांना बँकेचा आलेला मेसेज पाठवतो आणि मित्रांना म्हणतो, भावा ही आकडे मोज, माझ्या बँकेत काहीतरी विचित्र आलंय. मित्रांनी मेसेज वाचला, त्यानंतर त्यांचाही गोंधळ उडाला. काहींनी त्याची चेष्टा केली, काहींनी त्याला सल्ला दिला, पण दीपक प्रचंड गोंधळलेला होता, घाबरलेला होता. एकीकडे प्रचंड पैसा, दुसरीकडे हा पैसा आला तरी कसा, त्याला काही समजत नव्हतं. सकाळी तो थेट बँकेत जातो, बँकेत जाऊन विचारतो, घडलेली सर्व घटना सांगत असतो, सर माझ्या खात्यात एवढी मोठी रक्कम आली तरी कशी, म्हणून तो बँकेला विचारणा करतो. बँकेतील कर्मचाऱ्यांनी त्याचं खातं तपासलं आणि त्यांनासुद्धा विश्वास बसला नाही. कोटक बँकेच्या डेटाबेसमध्ये ही अफाट रक्कम रेकॉर्ड झाली होती. बँक कर्मचाऱ्यांनी लगेच आपली यंत्रणा हलवली आणि हे खातं गोठवलं जात असल्याचं दीपकला सांगण्यात आलं, कारण ही रक्कम संशयास्पद होती म्हणून. आता याचा तपास केला जाईल असे सांगत याबाबत आयकर विभागाला सूचित करण्यात येतं. हा प्रकार एकाच वेळी व्हायरल झाला. सचिन गुप्ता नावाच्या पत्रकाराने एक्स त्याच्या ट्विटरवर पोस्ट टाकली, नोएडा येथील दीपकच्या खात्यात 37 अंकी रक्कम जमा झाली आहे, म्हणजे जवळपास 1 अब्ज 13 लाख कोटी. बस, हा आकडा वाचून सगळ्या लोकांच्या नजरा दीपककडे वळाल्या. तोपर्यंत याची भनक दीपकच्या मित्रपरिवाराला, नातेवाईकाला आणि ओळखीचे यांना लागली आणि सगळ्यांनी दीपकला फोन करून विचारणा करू लागले. कोणी फिरकी घेत म्हटलं की भाऊ पार्टी कधी देतो, कोण म्हणतं 1 लाख रुपये उसने देणार आहो, तुझ्यासाठी ते काहीच नाही. अगदी मुलींपासून ते नातेवाईकांपर्यंत दीपकचं आयुष्य एका रात्रीत उलथापालथ झालं.
सगळ्याच्या प्रश्नाला उत्तर देता देता मात्र दीपकच्या नाकी नऊ आलं आणि शेवटी थकून गेलेल्या दीपकनं आपला मोबाईल कायमचा स्विच ऑफ केला. आता खरी गंमत इथून सुरू झाली. ही रक्कम खरंच आली होती का, की ही एक तांत्रिक चूक होती? यावर कोटक बँकेचं स्पष्टीकरण आलं, ही बातमी चुकीची आहे म्हणून. आमचं सिस्टीम व्यवस्थित चालू आहे, कोणतीही अफाट रक्कम जमा झालेली नाही, असं त्यांनी उत्तर दिलं. मग प्रश्न येतो, दीपकच्या मोबाईलवर आलेलं ते नोटिफिकेशन नेमकं कोणतं होतं? काही काळासाठी का होईना बँकेच्या सर्व्हर हे सगळे आकडे दिसले का? काही जाणकारांचं म्हणणं आहे की ही सिस्टीम गडबड असू शकते. कधी कधी बँकिंग API किंवा UAT टेस्टिंगमुळं अशा स्वरूपाचे नोटिफिकेशन टेम्पलेट्स जात असतात. पण प्रश्न एकच, या सगळ्या गोंधळात सामान्य माणसाला थोडासा श्रीमंत होण्याचा आनंद मात्र मिळाला. अपराध वाटावा अशी ही यंत्रणा का? दीपक आपल्या रोजच्या जगण्यात परतलाय, ते पैसे त्याचे नव्हते ही गोष्ट त्याला कळली आहे. पण काही तासांसाठी का होईना तो अंबानीपेक्षा श्रीमंत होता हे अनुभव त्याच्या मनात कायम राहणार. पण एक प्रश्न सगळ्यांनाच टोचतो, जर असं तुमच्याबरोबर झालं तर तुम्ही काय केलं असतं? आणि सर्वात महत्त्वाचं, जर एखाद्याच्या खात्यात एवढी मोठी रक्कम चुकून जमा होऊ शकते तर अशा चुका एखाद्या गुन्हेगारासाठी संधी पण बनू शकतात. आणि आता विचार करा, दीपकच्या खात्यात इतकी अफाट रक्कम आली आणि त्याचं एका रात्रीत पूर्ण आयुष्य बदलून गेलं, पण त्या पैशावर त्याचा हक्क नव्हता आणि दुसऱ्या दिवशी तो फक्त एक सामान्य दीपक बनून राहिला होता. पण या प्रकरणातून एक गोष्ट समजली, सिस्टीममध्ये एक छोटीशी चूक एक सामान्य माणसाच्या नशिबाशी खेळ करू शकते. मग प्रश्न असा आहे, जर दीपकच्या खात्यात चुकून एवढी मोठी रक्कम आली असेल तर कुणाच्या तरी खात्यातून ही रक्कम गायब झाली असेल ना? आणि जर हाच आकडा एखाद्या गुप्त व्यवहारासाठी जाणून बुजून का होईना टाकण्यात आला असेल तर? हे सगळं खरंच एक चूक होती का, की हे फक्त एक झाकलेलं मनी लॉन्ड्रिंगचं पॅटर्न होतं? कोण जाणे. पण एक गोष्ट नक्की, पैसा कधीही कुणालाही श्रीमंत करू शकतो, पण तोच पैसा आयुष्याची सर्वात मोठी भीती देखील ठरू शकतो, हे यावरून दिसून येतं. म्हणून कधीही पैसा केवळ बँकेत ठेवा, मनात नाही, नाहीतर एका रात्रीत अंबानी होऊन सकाळी आरोपी व्हाल. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच तुमच्या अकाउंटमध्ये अशी रक्कम जमा झाल्यास तुम्ही काय कराल ते पण कळवा. तसेच अशाच नवनवीन प्रकारच्या माहितीसाठी बघत राहा viral charcha.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.